चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण दोन, लग्न. आम्हा भावंडातली सर्वात वडील बहीण अक्का हिचे लग्न भावे नावाच्या गृहस्थांशी झाले होते. हे मुंबईच्या रेल्वेच्या ऑफिसात नोकर होते. ह्यांचीच मुलगी पुढे रँगलर परांजापेंना दिली. ते जेथे राहत होते तेथेच शेजारी नातू नावाचे विद्यार्थी राहत असत. ते बी ए होऊन त्यांना कॉलेजात फेलोशिप मिळाली होती. त्यांना माझी आत्तेबहीण दिलेली होती. भावे यांच्या बायकोने आग्रह केल्यावरून नातूंनी आपली बायको मुंबईस आणवली. दुर्दैवाने ती माझी आत्तेबहीण म्हणजे नातूंची बायको देवी येऊन तेथेच वारली. तेव्हा माझ्या बहिणीस फार वाईट वाटले. त्यावेळी नातूंचे वय फक्त वीस वर्षाचे होते व माझी आठ वर्ष पुरी होत आली होती. तेव्हा माझ्यासाठी नातू हे वर निश्चित करावे असे अक्काला वाटले. आम्हा दोघांच्या वयात बारा वर्षाचे अंतर होते, पण त्या काळी तेरा चौदा वर्षाची मुलगी लग्नाशिवाय नसे. इतके अंतर असूनही मुलगी देण्याची त्यावेळी पद्धत होती आणि माझी प्रकृती चांगली असून हाडपेर मोठे होते. पुढे काही दिवसांनी आमचे बाबा काशीला जाण्यासाठी म्हणून निघाले. ते मुंबईला जाणार नव्हतेच. कोकणातून पायीच पुण्यापर्यंत गेले व तसेच पुढे जाणार होते. पुण्याचे हुंडीवाले साठे त्यांचे मित्र म्हणून त्यांच्याकडे उतरले. ते म्हणाले, इतकं लांब काशीला जाणार ते आल्यासारखे मुलीला भेटून का नाही जात? पण बाबांजवळ गाडीने मुंबईला जाण्याइतके पैसे नव्हते. ते साठ्यांनी दिले. तेव्हा ते मुंबईला अक्काकडे गेले. तेथे तिने माझ्या लग्नाची गोष्ट बाबांजवळ काढली. बाबांनाही वाटले, इतका शिकलेला व चांगल्या घराण्यातला मुलगा मिळणे कठीण, म्हणून त्यांनी अक्काच्या विचाराला संमती दिली. बाबांनी आपला काशीला जाण्याचा बेत रहित केला व ते परत कोकणात जाऊन माझ्या लग्नाच्या तयारीला लागले. अक्काने जसे बाबांना सुचवले तसेच नातूंचेही मन वळविले व माझे भावी सासरे मला पाहण्याकरता देवरुखास आले. त्यावेळी मुलीला घेऊन दारोदार दाखवण्याची पद्धत नव्हती. मुलाघरची मंडळी मुलगी पाहायला जात. त्या दिवसात मुलींना शिकवीत नसतच. तेव्हा माझे वाचन घेण्याची जरूरच नव्हती. मला उभी केली व काठीने मोजून पाहिली. मी दहा मुठी होते असे म्हणत विचारले, नाव काय, भावंड किती वगैरे वगैरे. झाले, लग्न ठरले. आलेली मंडळी परत गेली. त्यांनी आमचे कुटुंब नेण्याकरता दोन डोल्या पाठवल्या.
डोल्या हे एक कोकणातले वाहन आहे. ते पालखीप्रमाणे असते, पण पालखीपेक्षा खूपच वेगळे असते. एक मोठासा पाळणा घेतात, त्याला चार कामठ्या बांधतात, इकडे दोन तिकडे दोन. त्याचे वरच्या बाजूला तिकटे तयार करतात. त्यावर आढ्यासारखा एक वेळू घालतात. मग पाळण्यात चिरगुट पांघरून घालायचे. आढ्यासारखा जो वेळू असतो तो खांद्यावर घेऊन दोन गडी, एक मागे व एक पुढे असे उचलतात. ही दोन गड्यांची डोली लहान मुलांसाठी असते. मोठ्यांना बसण्यासाठी असते तिला चवाळ्याची डोली असे म्हणतात, कारण हिला चार गडी लागतात. हिला आढ्यावर पुढे एक व मागे एक असे आणखी दोन वेळू आडवे बांधतात. डोल्यातून दोन लहान भाऊ, लहान बहीण म्हणजे पार्वतीबाई आठवले, आई, बाबा व मी अशी मंडळी नातूंच्या गावी गेलो. त्या काळी घोड्यावर बसून जाण्याशिवाय दुसरे कोणतेच साधन नव्हते, म्हणून बायका मुलांकरिता डोल्या वापरीत. मी लग्न झाल्यावर प्रथम डोलीतून जाई येई, पण पुढे गाडी बरोबर घेऊन चालतच जाऊ लागले. देवरुखाहून माखजनात जाता येता मध्ये महाबळास उतरे. तेथे भिड्यांकडे माझी आत्ते दिलेली होती. नातूंचा गाव माखजन हा जयगड खाडीत शास्त्री नदीच्या काठावर देवरुखापासून नऊ कोसांवर आहे. पूर्वी खेडे असलेले माखजन आता शहर बनले आहे. तेथे एक हायस्कूलही आहे. तेथपर्यंत समुद्राची भरती ओहोटी येत असे. दुपिकी शेते होती. तेथे सर्व प्रकारची धान्य होत. पुण्याच्या सरदार नातूंच्या घराण्यापैकी हे नातू असून त्यांना पेशव्यांनी आंबेवन म्हणजे आंब्याच्या उत्पन्नाची जमीन व मोहोरांचा हंडा म्हणजे मोहोरांनी अंघोळ घालण्याकरिता इनाम दिलेले होते. माझ्या लग्नाच्या वेळी भांडण तंटण झाले नाही, कारण आम्ही गरीब माणसे, भांडणार तरी कशाच्या जोरावर. शिवाय आमचा मुलीचा पक्ष. नातूकडील मंडळींनीच दोन्हीकडचा खर्च केला. आमच्या बाबांनी वरदक्षिणा म्हणून नातूंच्या मंडळींना फक्त वीस रुपये व दूधभात दिला. आमची वरात घोडागाडीतून निघाली नाही. त्यावेळी तिकडे खेड्यात गाडी घोड्याची सोयच नव्हती. माझ्या सासऱ्यांनी मला कडेवर घेतली व जवळच्या देवळात जाऊन पाया पडून परत आलो. आपल्याकडे मराठे लोकात मुलीला जशी कडेवरून मिरवतात तसेच झाले. वरातीनंतर गृहप्रवेश झाला. दारात तांदुळाने भरलेले माप सुनेने लाथाडायचे व सासूने त्यात परत तांदूळ भरायचे, असे विधी झाले.
ताम्हणातील तांदुळात अंगठीने माझे नाव कोरले, यशोदा. पण मला घरी कोणीच यशोदा म्हणत नसे, कारण वडील सुनेचे नाव घेण्याची आपल्यात पद्धत नाही. मला मुली असे म्हणत. मला दागिने वगैरे रीतीचे सर्व होते. त्यात गोंडे बोराची वेणी होती, ती माझ्या नणंदेची होती. मी मंगळागौरीसाठी गेलेली परत जेव्हा माहेरी आले तेव्हा माझ्या हातातील कांकणे व पायातील वाळू सासूबाईंनी काढून घेतले, कारण तेही माझ्या नणंदेचे होते. मला थोडेसे वाईट वाटले, पण दुसऱ्याचे लेणे आणि लाजीरवाणे हवे कशाला ते, हा विचार मी मनाशी केला व गप्प बसले. अमुक एक दागिना नाही म्हणून मला कधीच वाईट वाटले नाही. हे वाचून कदाचित पुष्कळांना आश्चर्य वाटेल, कित्येकांना खोटेही वाटेल, पण ते अगदी खरे आहे. कारण मला वयाच्या मानाने फार कळे, आपल्या माहेरची गरिबी आहे, एवढे तरी आपल्याला मिळाले हे भाग्यच. आपण जर दागिन्यांसाठी रडलो तर आईला दुःख होईल असे मला वाटे. अशा रीतीने माझे लग्न माखजन मुक्कामी झाले.
चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.